मेटकरी, महेंद्र देवकत यांचे भाचे आणि अमोल नरळे पुणे, सॉरी रोहित मुळके पुणे, रोहित मुळके पुणे. कुस्ती चालू करा, लक्ष द्या बरं का, जरा कडेचे छोटे मल्ल जरा बाहेर सरा आता तुम्ही कृपा. कुस्ती निकाली झाली पाहिजे. यात्रा कमिटीचा अंतिम निर्णय, कुस्ती निकाली पाहिजे. एकसष्ट हजार रुपयाची कुस्ती मैदानात लागलेली आहे. हनुमंतराव दुधाळ उद्योगपती यांच्या वतीने ही कुस्ती लावण्यात आलेली आहे. कुस्ती निकाली झाली तरच सर्वांची यात्रा कमिटीची इच्छा आहे, कुस्ती निकाली झाली पाहिजे. बालाजी मेटकरी, लाल बहादूर शास्त्री व्यायामशाळा माटुंगा मुंबई, डीवायएसपी नरसिंग यादव. कुस्तीन काय द्यायचं राव? एका समाधान घोडके साहेब, एका एकाच सालीनं चार डीवायएसपी झाले या लाल मातीमुळं. नरसिंग यादव, विजय चौधरी, सांगोल्याचे आमचे सुनील साळुंके आणि राहुल नाना आवारे. काय द्यायचं लाल मातीनं? माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी चार डीवायएसपी केले आमचे मल्ल. खेळाला मित्रांनो, तुम्ही तालुक्याला खेळला, जिल्ह्याला खेळला, राज्याला जर सहभाग जर नोंदवला, लहान मुलांना लक्ष द्या, दहावीच्या बोर्डाला आणि बारावीच्या बोर्डाला पंचवीस मार्क आहेत. तुम्ही राज्याला पहिला, दुसरा, तिसरा जर नंबर काढला, राजेंद्र सारोडे यांच्याकडून निकाली कुस्तीला पाचशे रुपये इनाम आलेला आहे. सर्व बक्षीसदात्यांचे या ठिकाणी आभार. मी काय सांगतोय लक्ष द्या. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी खेळासाठी ऑर्डर काढली आहे. राज्याला पहिला, दुसरा, तिसरा जर नंबर आला, कुठलाही खेळ खेळा तुम्ही क्लास थ्री मध्ये, त्याला नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण आहे मित्रांनो. नॅशनलला तुमचा सहभाग नोंदवला, पहिला, दुसरा, तिसरा, P S I, tehsildar, D Y S P, collector ह्यासाठी पाच टक्के आरक्षण आहे. पंच्याण्णव पोरं ती भरली तर पाच खेळाची भरायची. म्हणून खेळाला कमी समजू नका. कुस्ती खेळाला इतिहास आहे, महान परंपरा आहे. निर्व्यसनी चांगली पिढी घडावी म्हणून हा सर्वांचा अट्टाहास आहे. निकाली कुस्तीला गायकवाड सरांकडून पाचशे रुपये इनाम आलेला आहे. निकाली कुस्ती पाहिजे पण. चालू कुस्तीमध्ये टाळ्याच्या गजरात स्वागत करूया बालाजी मेट.